जय सेवालाल, जय जगदंबा. आज आंबिवली, मोहना, वडवली, नेपच्यून, अटाळी या परिसरामध्ये प्रथमतःच गोर बंजारा समाज तीज उत्सव कृती समितीतर्फे भव्य दिव्य असा तीज रोपणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आंबिवली परिसरातील आणि पंचक्रोशीतील सर्व बंजारा समाज बांधव इथे उपस्थित आहेत आणि बहुसंख्येने इथे महिला भगिनी देखील उपस्थित आहेत. अ, आज या तीज रोपणाच्या कार्यक्रमानंतर आजपासून सलग दहा ते अकरा दिवस हा कार्यक्रम या संत सेवालाल महाराज मंदिर आणि परिसरामध्ये हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये अ, बंजारा समाजाची संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी अ, तीज रोपण आम्ही आजपासून सुरू केलेलं आहे आणि या नंतर आज नंतर टोटल सलग अकरा दिवस असा हा तीज महोत्सवाचा कार्यक्रम आंबिवली शहरामध्ये चालणार आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी ज्या महिला भगिनींनी ज्यांच्या घरी ही तीज रोपण करण्यात आलेली आहे त्या प्रत्येकांच्या घरी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळी अ, सर्व महिला भगिनी आणि समाज बांधव जाऊन तिथे नृत्य, नाच, ड- जे पण काही समाजाची संस्कृती टिकवण्यासाठी अ, आम्हाला करता येणार आहे ती पूर्ण प्रक्रिया आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला येथेच संत सेवालाल महाराज मंदिर येथेच अ, तीज अ, रोपणानिमित्त आणि तीज उत्सवानिमित्त ढंबोळीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संत सेवालाल महाराज मंदिर मोहने आंबिवली येथे भव्य दिव्य असा तीज अ, अ, समारोप कार्यक्रम आणि विसर्जनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध प्रकारचे कार्यक्रम इथे आयोजित केलेले आहे समितीमार्फत. तर माझी आंबिवली, मोहना, वडवली, अटाळी, नेपच्यून या स- परिसरातील सर्व बंजारा समाज बांधवांना कळकळीची विनंती वजा आव्हान आहे की आपण सर्व समाज बांधवांनी अ, आपल्या परिवारासहित सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी नऊ वाजता इथे उपस्थित राहावे आणि ज्यांनी ज्यांनी इथे अ, तीज रोपण आणि तीज उत्सवामध्ये सहभाग घेतला आहे त्या सगळ्यांनी तीज टोपलीसह इथे आपल्या अ, पोशाखामध्ये उपस्थित राहायची कृपा करावी, जेणेकरून आपली समाज समाजाची संस्कृती कशा प्रकारे टिकवता येईल याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. आणि हा कार्यक्रम सोळा तारखेला दिवसभर अ, कमीत कमी दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत चालणार आहे. यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आहे. मै मुलींचे, लहान लहान मुलींचे आम्ही अ, नृत्याचा कार्यक्रम पण इथे आयोजित केलेला आहे. ज्यांना कोणाला सहभाग घ्यायचा असेल त्यांनी या समितीशी आणि समिती पदाधिकाऱ्यांशी संपर्क करावा. एवढंच बोलतो. धन्यवाद. जय सेवालाल, जय महाराष्ट्र.